नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लोकशाही आघाडी सरकारचा पहिला अर्थसंकल्प आज संसदेत सादर. जागतिक आर्थिक परिस्थिती आशादायी नसली तरी भारताला मात्र त्याची फारशी झळ बसली नाही, केंद्रीय अर्थमंत्र्यांचं प्रतिपादन. वेगानं विकसित पावणारी मोठी अर्थव्यवस्था म्हणून भारताचा जगात दुसरा क्रमांक लागत असल्याचा जेटली यांचा दावा. काळा पैसा लपवणाऱ्यांना 10 वर्षापर्यंतचा तुरुंगवास आणि 300% दंडाची अर्थसंकल्पात तरतूद. व्यक्तिगत प्राप्तिकर मर्यादेत कुठलाही बदल नाही. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी पुढच्या वर्षी 7व्या वेतन आयोगाची अंमलबजावणी होणार. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात वाढ. पेट्रोलच्या दरात 3 रुपये 18 पैसे तर डिझेलच्या दरात 3 रुपये 9 पैशांनी वाढ. मुंबई, ठाणे, रत्नागिरी, नाशिक भागात अवकाळी पाऊस. राज्याच्या अनेक भागात उद्याही पावसाची शक्यता. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत 9 गडी राखून UAEला नमवत भारताचा दणदणीत विजय. भारताची विजयाची हॅट्रिक. पाहूया सविस्तर वृत्त. देशाला विकासाच्या वाटेवर नेणारा, स्वयंरोजगार आणि उत्पादन क्षेत्राला प्रोत्साहन देणारा, कररचनेचं सुसूत्रीकरण करणारा अर्थसंकल्प आज केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी संसदेत सादर केला. येत्या आर्थिक वर्षात देशाचा विकास दर 8 ते 8.5% राहील आणि त्यानंतरच्या वर्षात 2 आकडी विकास दर गाठण्याचा विश्वास अरुण जेटली यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारचा हा पहिलाच संपूर्ण अर्थसंकल्प आहे. जागतिक अर्थव्यवस्थेत फारसं आशादायी चित्र नसलं तरी भारतात मात्र त्याची फारशी झळ बसलेली नाही. अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी रालोआ सरकारनं अनेक पावलं उचलल्याचं जेटली यांनी सांगितलं. आपल्या सरकारच्या कार्यकाळात चलनवाढीचा दर आटोक्यात आला असून रुपया मजबूत झाला, चालू खात्यातील तूट घटली, परकीय गंगाजळीत वाढ झाली, तसंच वेगानं विकसित पावणारी मोठी अर्थव्यवस्था म्हणून भारताचा जगात दुसरा क्रमांक आहे असं जेटली यांनी सांगितलं. लघु आणि पिछाडीवर पडलेल्या उद्योगांना मदत करण्यासाठी मुद्रा बँक सुरू करणार असून त्यामध्ये मागासवर्गीय जाती जमातीच्या उद्योजकांना पतपुरवठा करण्याला प्राधान्य देण्यात येणार आहे. सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी आणि कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजनेमधले दावा न करण्यात आलेले 9,000 कोटी रुपये उपयोगात आणून ज्येष्ठ नागरिकांसाठी कल्याण निधी स्थापन करण्याचाही सरकारचा प्रस्ताव आहे. महिला सुरक्षेसाठी 1,000 कोटी रुपयांचा अतिरिक्त निर्भया फंड देणार आहे. पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी व्हिसा ऑन अरायव्हल सुविधा आता 150 देशातल्या नागरिकांना दिली जाणार आहे. विदेशी गुंतवणुकीची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी उपाययोजना, सट्टेबाजी रोखण्यासाठी आणि सक्षमीकरणासाठी वायदा बाजार आयोग सेबीमध्ये विलीन करण्याचाही प्रस्ताव आहे.
राज्यातल्या औरंगाबाद जवळचा शेंद्रा औद्योगिक प्रकल्प पूर्णत्वाला नेण्याची घोषणाही वित्तमंत्र्यांनी केली. महाराष्ट्रात औषध निर्माण संशोधन केंद्र स्थापन करण्याची घोषणाही वित्तमंत्र्यांनी केली आहे. प्रत्येक राज्यात कौशल्य विकास संस्थाही निर्माण करण्यात येणार आहे. घारापुरी लेणी तसंच हम्पी यासारख्या 25 जागतिक वारसा स्थळांमधल्या सुविधा वाढवून त्यांचा विकासही केला जाणार आहे. या अर्थसंकल्पात मूळ उत्पादन कर 12% 12.5% वाढला आहे. Microwave oven, fridge, TV, LED दिवे, टॅबलेट कॉम्प्युटर्स, चामड्याच्या वस्तू, चपला जोडे, सोलर वॉटर हीटर प्रणाली, पेसमेकर, रुग्णवाहिका या वस्तू आता स्वस्त झाल्या आहेत. तर लोखंड आणि स्टीलच्या वस्तू, मोबाईल फोन, व्यावसायिक वाहनांची आयात आणि मिनरल वॉटर या वस्तू मात्र महागल्या आहेत. या पूर्ण अर्थसंकल्पात 17,77,477 कोटी रुपये खर्च तर 14,49,490 कोटी कर महसूल अपेक्षित आहे. इतर महसूल 2,21,733 कोटी रुपये राहील असा अंदाज आहे. या अर्थसंकल्पानंतर संसदेच्या दोन्ही सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. फिकी, असोचॅम, भारतीय वाणिज्य आणि उद्योग महामंडळ अशा उद्योग संघटनांनी या अर्थसंकल्पाचं स्वागत केलं आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी मांडलेल्या करप्रस्तावात मुख्य भर करप्रणाली सुलभ करण्यावर आहे. तसंच कररचनेचं सुसूत्रीकरण, उद्योग क्षेत्रासाठी प्रोत्साहन, प्राप्तिकर जैसे ते तर मालमत्ता कर संपूर्णपणे रद्द अशी कररचनेची ठळक वैशिष्ट्य सांगता येतील.
देशातलं गुंतवणुकीसाठीचं पोषक वातावरण कायम ठेवण्यासाठी सरकारने अनेक उपाययोजना केल्या आहेत. त्यामध्ये कॉर्पोरेट कर 30% 25% कमी केला जाणार आहे. यात अपेक्षित 5% घट पुढल्या 4 वर्षात टप्प्याटप्प्यानं केली जाणार आहे. उद्योग जगतामध्ये नाराजी असलेल्या गार या करविषयक कराराची अंमलबजावणी 2 वर्षांसाठी पुढे ढकलण्यात आली आहे. 2 वर्षात या करातील सर्व तरतुदींचा अभ्यास करून त्यानंतर आवश्यकता असल्यास बदल करून गार कायदा लागू केला जाईल, असं जेटली यांनी सांगितलं. पूर्वलक्षी प्रभावानं कर संकलन होणार नाही, असंही जेटली यांनी स्पष्ट केलं. छोट्या उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी छोट्या उद्योगांसाठी लागणाऱ्या 22 कच्च्या मालांवरचं सीमाशुल्क कमी करण्यात आलंय, तर अबकारी शुल्कात वाढ करण्यात आली आहे. उत्पन्नावरचा कराचा बोजा केवळ श्रीमंत व्यक्तींवर पडावा या उद्देशानं संपत्ती कर पूर्णपणे रद्द करून त्याऐवजी 1 कोटीपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्यांवर 2% अधिभार लावला जाणार आहे. यातून सरकारला 9,000 कोटी रुपये मिळणं अपेक्षित आहे. रस्ते, रेल्वे आणि सिंचन प्रकल्पांसाठी करमुक्त रोखे दिले जाणार आहेत. थेट करप्रणाली रद्द करण्याची घोषणाही वित्तमंत्र्यांनी केली. बचतीला प्रोत्साहन देण्यासाठी आंतरराष्ट्रीय मापदंडानुसार थेट करप्रणाली सुरू केली जाणार आहे. सर्वसामान्य करदात्यांचं लक्ष असलेल्या व्यक्तिगत प्राप्तिकरात मात्र कुठलेही बदल करण्यात आलेले नाहीत. प्राप्तिकर पूर्वीप्रमाणेच भरावा लागणार आहे. राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत दिली जाणारी कर सवलत 1 लाख रुपयांवरून 1.5 लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. करदात्यांना मिळणाऱ्या सवलती मिळून व्यक्तिगत उत्पन्नावर वार्षिक सवलत 4,44,200 रुपये ठेवण्यात आली आहे. मात्र सेवा कर 12.36% 14% वाढला आहे. त्यामुळे अनेक वस्तू महाग होण्याची शक्यता आहे.
1 लाखापेक्षा जास्त रकमेच्या खरेदीसाठी पॅन कार्ड आवश्यक ठरणार आहे. स्वच्छ भारत आणि गंगा शुद्धीकरण प्रकल्पासाठी दिलेली मदत 100% करमुक्त आहे. वस्तू आणि सेवा कर म्हणजेच GST 1 April 2016 पासून लागू होणार आहे. कोळसा क्षेत्रातला स्वच्छ ऊर्जा उपकर प्रति मेट्रिक टन 100 रुपयांवरून 200 रुपये वाढवण्यात आला आहे. आरोग्यविषयक विमा योजनांमधली कर सवलत 15,000 रुपयांवरून 25,000 रुपयांपर्यंत वाढवली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी ही सवलत 30,000 रुपयांपर्यंत वाढवली आहे. वाहतूक भत्त्यावरची कर सवलत महिना 800 रुपयांवरून 1,600 रुपयांपर्यंत वाढवण्यात आली. तसंच निवृत्ती वेतन विधी, सेवा कर मुक्त आणि सुकन्या समृद्धी योजना कलम 80C अन्वये करमुक्त करण्यात आली आहे. योग शिक्षण देणाऱ्या संस्थांना धर्मदाय संस्थांच्या अखत्यारीत आणलं जाणार आहे. प्रत्यक्ष कर प्रस्तावातून सरकारला 8,115 कोटी रुपयांचं नुकसान होणार आहे आणि अप्रत्यक्ष करातून सरकारला 23,883 कोटी रुपयांचा महसूल अपेक्षित आहे. म्हणजेच या सरकारला या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पातून 15,068 कोटी रुपयांचा कर मिळणं अपेक्षित आहे. सिगरेट, पान मसाला आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या किमतीत वाढ तर हॉटेल आणि फोनची बिलही महागणार आहेत. चामड्याच्या वस्तू मात्र स्वस्त होणार आहेत. काळ्या पैशावरती आळा घालण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं सांगत या दृष्टीने अनेक कठोर उपाययोजना वित्तमंत्र्यांनी जाहीर केल्या. यासाठी संसदेच्या चालू अधिवेशनातच बेनामी व्यवहार विरोधी विधेयक आणणार असल्याचं जेटली यांनी सांगितलं.
या अर्थसंकल्पात केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी विविध क्षेत्रांसाठी भरीव तरतुदी केल्या आहेत. तसंच अनेक नव्या योजनांचीही घोषणा केली आहे.
या अर्थसंकल्पात पायाभूत सुविधा प्रकल्पांसाठी या वर्षातली गुंतवणूक तब्बल 70,000 कोटी रुपयांनी वाढवण्यात आली आहे. यात रस्ते बांधणीसाठी 14,031 कोटी रुपये तर रेल्वेसाठी 10,050 कोटी रुपये देण्यात आले आहेत. सार्वजनिक क्षेत्रातल्या आस्थापनांसाठी भांडवली खर्च 3,17,00,889 रुपये राहणं अपेक्षित आहे. कृषी आणि ग्रामीण विकास क्षेत्रासाठीही मोठी तरतूद अर्थसंकल्पात आहे. सूक्ष्म सिंचनासाठी 5,300 कोटी रुपये तर शेतकऱ्यांना या वर्षात कर्ज पुरवठा करण्यासाठी 8.5 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पीक कर्जाचा व्याजदर 7 टक्क्यावरून 4 टक्क्यांपर्यंत करण्यात आला आहे. जैविक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी परंपरा कृषी विकास योजना आज जाहीर करण्यात आली. ग्रामीण भागात पायाभूत सुविधा विकास निधीची रक्कम 25,000 कोटी असेल तर मनरेगासाठी 5,000 कोटी रुपये म्हणजेच आतापर्यंतचा सर्वाधिक निधी देण्यात आला आहे. प्रधानमंत्री ग्राम सिंचन योजनेसाठी 3,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे, तर दीर्घावधी ग्रामीण कर्ज कोष निर्माण करणार असल्याचं जेटली यांनी यावेळी सांगितलं. शिक्षणासाठी अर्थसंकल्पात 68,968 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. संरक्षण क्षेत्रासाठी 2,46,727 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
संरक्षण क्षेत्रासाठीच्या तरतुदीत तब्बल 11% वाढ झाली आहे. आरोग्य क्षेत्रासाठी 33,152 कोटी, गृहबांधणी आणि नगर विकासासाठी 22,407 कोटी, जलसंसाधन नमामी गंगेसाठी 4,173 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या अर्थसंकल्पात अनेक नव्या योजनांची घोषणा करण्यात आली. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना सुरू करण्याचा प्रस्ताव असून प्रधानमंत्री जनधन योजनेशी ती जोडली जाणार आहे. प्रधानमंत्री विमा योजनेअंतर्गत प्रतिवर्षी केवळ 12 रुपये भरून 2 लाख रुपयांचं विमा कवच लाभणार आहे. अटल पेन्शन योजना सुरू करणार असल्याची घोषणा त्यांनी केली. सर्व नागरिकांसाठी, विशेषतः गरिबांसाठी सार्वत्रिक सामाजिक सुरक्षा योजना सुरू करण्याची घोषणाही जेटली यांनी केली आहे. अटल नवोन्मेष मिशन स्थापनेचा प्रस्ताव असून त्यासाठी 150 कोटींची प्रारंभिक तरतूद आहे. अल्पसंख्याक युवकांसाठी नई मंझिल योजना सुरू करणार असून अल्पसंख्याक कार्य मंत्रालयासाठी 3,738 कोटी रुपयांची तरतूद केल्याची माहिती त्यांनी दिली. उच्च शिक्षणासाठी प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजनेची घोषणा करण्यात आली आहे. जम्मू काश्मीर, पंजाब, तमिळनाडू, हिमाचल प्रदेश आणि आसाममध्ये एम्स स्थापन करणार, तर बिहारमध्ये एम्स सारखी संस्था स्थापन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जम्मू आणि आंध्र प्रदेशात IIM तर कर्नाटकमध्ये IIT स्थापन करण्यात येणार आहे.
वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज सादर केलेला अर्थसंकल्प हा देशाला विकासाकडे नेणार आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली.
सगळ्या ज्या योजना आहेत त्या योजना इतक्या चांगल्या आहेत की त्यातनं विदर्भ आणि महाराष्ट्राला खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला निधी मिळेल. आणि कालच आपल्याला माहिती आहे की 14 फायनान्स कमिशनच्या माध्यमातून 10% जास्त पैसा, ज्याचं जे क्वांटिफाय केलं तर 20,000 कोटीपेक्षा जास्त होईल, हा पैसा आपल्याला केंद्र सरकारने दिलेला आहे आणि या योजनांमधनंही महाराष्ट्राला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. भारताला 21व्या शतकाकडे नेणारं, विकासाकडे नेणारं, गाव, गरीब, शेतकरी, विद्यार्थी आणि युवकांकरता अतिशय महत्त्वपूर्ण तरतुदी असलेला अशा प्रकारचा अर्थसंकल्प या ठिकाणी सादर केला आहे.
पेट्रोल आणि डिझेलच्या दरात वाढ झाली आहे. पेट्रोल प्रति लिटर 3 रुपये 18 पैशांनी वधारलं आहे, तर डिझेलच्या दरातही लिटरमागे 3 रुपये 9 पैशांनी वाढ झाली आहे आणि दरवाढ आज मध्यरात्रीपासून लागू होणार आहे. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज पर्थ इथं झालेल्या सामन्यात भारतानं UAEवर 9 गडी राखून विजय मिळवला. या विजयासह भारतानं विजयाची हॅट्रिक साधली असून ब गटात सर्वोच्च स्थान मिळवलं आहे. UAEनं दिलेल्या 103 माफक आव्हानाचा पाठलाग करताना भारताची अडखळत सुरुवात झाली. सलामीवीर शिखर धवन 14 धावा करून तंबूत परतला. त्यानंतर मात्र रोहित शर्मानं 57 आणि विराट कोहलीनं 33 धावा करत भारतानं 19व्या शतकातच आपलं निर्धारित लक्ष्य गाठलं. त्यापूर्वी भारतीय गोलंदाजांच्या भेदक माऱ्यासमोर UAEचा संघ 102 धावांवर गारद झाला. भारताच्या आर अश्विन सर्वाधिक 4 गडी बाद केले. या अगोदर आज झालेल्या पहिल्या सामन्यात न्यूझीलंडनं ऑस्ट्रेलियावर 1 गडी राखून विजय मिळवला.
हवामान. मुंबईसह राज्यात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण असून मुंबई, ठाणे, रत्नागिरी, नाशिक आदी ठिकाणी आज हलका अवकाळी पाऊस झाला. कोकणात सध्या आंब्याचा मोसम असून यावेळी पावसानं आंब्याचं नुकसान होण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये झालेल्या अवकाळी पावसाचा परिणाम द्राक्ष आणि कांद्याच्या पिकावर होणार आहे. येत्या 48 तासात कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. राज्यात येत्या 2 दिवसात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी मेघगर्जनेसह गारांचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई आणि आसपासचा परिसर तसंच पुणे आणि आजूबाजूच्या परिसरातही येत्या 2 दिवसात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 28, किमान 18, नागपूर 36 19, पुणे 29 16, औरंगाबाद 31 16, नाशिक 28 13, कोल्हापूर 30 18, रत्नागिरी 30 19, सोलापूर 33 20 आणि अमरावती कमाल 26 तर किमान 20. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकशाही आघाडी सरकारचा पहिला अर्थसंकल्प आज संसदेत सादर. जागतिक आर्थिक परिस्थिती आशादायी नसली तरी भारताला मात्र त्याची फारशी झळ बसली नाही, केंद्रीय अर्थमंत्र्यांचं प्रतिपादन. वेगानं विकसित पावणारी मोठी अर्थव्यवस्था म्हणून भारताचा जगात दुसरा क्रमांक लागत असल्याचा जेटली यांचा दावा. काळा पैसा लपवणाऱ्यांना 10 वर्षापर्यंतचा तुरुंगवास आणि 300% दंडाची अर्थसंकल्पात तरतूद. व्यक्तिगत प्राप्तिकर मर्यादेत कुठलाही बदल नाही. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी पुढच्या वर्षी 7व्या वेतन आयोगाची अंमलबजावणी होणार. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात वाढ. पेट्रोलच्या दरात 3 रुपये 18 पैसे तर डिझेलच्या दरात 3 रुपये 9 पैशांनी वाढ. मुंबई, ठाणे, रत्नागिरी, नाशिक भागात अवकाळी पाऊस. राज्याच्या अनेक भागात उद्याही पावसाची शक्यता. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत 9 गडी राखून UAEला नमवत भारताचा दणदणीत विजय. भारताची विजयाची हॅट्रिक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज 2015-16 या वर्षासाठीचा अर्थसंकल्प लोकसभेत सादर केला. यानिमित्त रात्री 9 ते 9:30 या वेळेत अर्थसंकल्पावर चर्चा होणार आहे. या अर्थसंकल्पावर विश्लेषण करण्यासाठी अर्थतज्ज्ञ मृगांक परांजपे आणि काँग्रेस प्रवक्ते हरीश रोगे यांना आमंत्रित करण्यात आलं आहे. त्यानंतर सुरू होणाऱ्या 9:30च्या बातमीपत्रात भाजपा प्रवक्ते अवधूत वाघ आणि अर्थतज्ज्ञ उर्वशी धराधर यांच्याबरोबर अर्थसंकल्पावर चर्चा होणार आहे. त्या पुन्हा भेटूया रात्री 9 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.